अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महात्मा फुलेंचे शिक्षणविषयक विचार मूलगामी स्वरूपाचे, प्राध्यापक ए डी कांबळे यांचे चंदगड येथे प्रतिपादन. महात्मा फुलेंनी शिक्षणाचे मूलगामी चिंतन केलं. त्यांनी शिक्षणविषयक पायाभूत स्वरूपाचे विचार मांडले. संपूर्ण आयुष्य शिक्षण प्रचारासाठी समर्पित केलं. त्यामुळेच आज जनता तमाम सुशिक्षित व सुसंस्कृत झालेली आहे. शिक्षण समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याचप्रमाणे पुस्तकी ज्ञानाला व्यवहारिक ज्ञान व तंत्रज्ञानाची जोड मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे. यासाठी ते आयुष्यभर झटले. शिक्षण हे समाज परिवर्तनाचं अत्यंत प्रभावी माध्यम आहे, हे त्यांनी दूरदृष्टीने वेळीच ओळखलं होतं, असे प्रतिपादन प्राध्यापक ए डी कांबळे यांनी केले. ते र भा माडखोलकर महाविद्यालयातील महात्मा फुले पुण्यतिथी कार्यक्रमानिमित्त बोलत होते. प्रारंभी प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी प्रतिमेचं पूजन केलं. कार्यक्रमास प्राध्यापक, विद्यार्थी व प्रशासकीय कर्मचारी त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. इंग्रजापेक्षाही अधिक पटीने निसर्गाची लयलूट केली जाते. संजय मगो. भारतात जसे अनेक जाती, धर्म, पंथ आहेत, त्याचप्रमाणे निसर्गात प्रचंड विविधता आहे. परंतु मागील काही दशकापासून विकासाच्या नावाखाली देशातील निसर्ग आणि साधनसंपत्तीची लयलूट केली जाते. ही गती इंग्रजांनी भारताला जसे लुटले त्यापेक्षाही अधिक आहे. म्हणून त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी नव्या पिढीनं घेतली पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत आणि सामाजिक कार्यकर्ते संजय म गो यांनी केलं. दोडामार्ग येथील लक्ष्मीबाई सीताराम हळबे विद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. आपल्या भाषणात ते पुढे म्हणाले की, एक माणूस म्हणून आपण सभोवती ज्या सामाजिक, राजकीय, पर्यावरणीय घटना घडतात त्याचं भान असलं पाहिजे. पर्यावरण आणि की भारतीय संविधान एक अमूल्य ठेवा आहे.
तिलारी घाटात जयकर पॉईंट येथे अपघातग्रस्त उभ्या टेम्पोला कर्नाटक येथील मिनी बसची धडक.
त्यांनी वर्णव्यवस्था नाकारली. लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता सामाजिक न्याय आणि समानतेचा पुरस्कार केला.
बेळगाव कर्नाटक येथील एक मिनी बस काही पर्यटक यांना घेऊन गोवा येथे जात असताना तिलारी घाटात धोकादायक उतारवळण तसेच अपघात क्षेत्र असलेल्या वळणावर काही महिन्यापूर्वी.
संविधानात कितीही दुरुस्त्या करता येतील, पण मूळ गाभ्यात हात लावता येत नाही. तिलारी घाटात जयकर पॉईंट येथे अपघातग्रस्त उभ्या टेम्पोला कर्नाटक येथील मिनी बसची धडक. बेळगाव कर्नाटक येथील एक मिनी बस काही पर्यटक यांना घेऊन गोवा येथे जात असताना तिलारी घाटात धोकादायक उतारवळण तसेच अपघात क्षेत्र असलेल्या वळणावर काही महिन्यापूर्वी अपघात होऊन कडेला उभा करून ठेवलेल्या टेम्पोला मिनी बस चालकाचा वळणाचा अंदाज न आल्याने बसची टेम्पोला धडक बसली. यात कुणी जखमी झाले नाही, पण बसच्या पुढील भागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.